नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
उत्पादन खर्च कमी केल्यास उद्योगांमध्ये प्रगती शक्य, आमदार यड्रावकर यांचं प्रतिपादन. पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटची चव्वेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न झाली. उद्योगात प्रगती साधायची असेल तर उत्पादन खर्च कमी करणं अत्यावश्यक आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या विजेच्या खर्चामुळं उद्योगांवर मोठं ओझं येत आहे. यावर मात करण्यासाठी प्रत्येक उद्योगानं सोलर सिस्टीमचा वापर केला पाहिजे. तसेच कमी खर्चात जास्त उत्पादन कसं घेता येईल याकडं लक्ष केंद्रित केलं तर उद्योगांना स्पर्धेत टिकून राहणं शक्य आहे, असं प्रतिपादन माजी राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. ते Parvati cooperative industrial estate limited Yadrav यांच्या चव्वेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत आमदार यड्रावकर बोलत होते. आमदार यड्रावकर पुढे म्हणाले की पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटच्या जागेवर इचलकरंजी शहराचा मैलखड्डा होणार होता. मात्र सहकार नेते शामरावअण्णा पाटील यांनी ही जागा उद्योगधंद्यासाठी वापरून पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटची उभारणी केली. त्यामुळेच आज पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटच्या माध्यमातून हजारो हातांना रोजगार मिळाला आहे. रोजगार निर्मितीबरोबरच येथील उद्योगांनी सातत्यानं प्रगती साधली आहे. आता काळानुरूप नवं तंत्रज्ञान आत्मसात करणं ही काळाची गरज आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय आज वेगानं विकसित होणारं तंत्रज्ञान आहे. त्याचा वापर उद्योग व्यवसायात करून उत्पादन क्षमता वाढवणं व गुणवत्तेत सुधारणा करणं शक्य आहे. उद्योजकांनी आपला दृष्टिकोन बदलून कमी खर्चात जास्त उत्पादन घेण्याचं उद्दिष्ट ठेवलं तर उद्योग व्यवसायाला निश्चितच नवं बळ मिळेल. सभेच्या प्रारंभी इंडस्ट्रियल इस्टेटचे संचालक महावीर पाटील यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. श्रद्धांजलीचा ठराव व्हाईस चेअरमन महावीर खवाटे यांनी मांडला. विषयपत्रिकेचं वाचन मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित पाटील यांनी केलं. यावेळी सभेत मांडण्यात आलेल्या सर्व विषयांना टाळ्यांच्या गजरात मंजुरी देण्यात आली. यावेळी आमदार यड्रावकर यांनी उद्योगांच्या सर्वांगीण विकासासाठी मार्गदर्शन करताना भविष्यातील उद्योग व्यवस्थापनासाठी आवश्यक असलेल्या बाबी अधोरेखित केल्या. त्यांनी सांगितलं की सरकारी योजना, तंत्रज्ञानाचा योग्य वापर आणि एकजुटीनं काम केल्यास येथील उद्योग क्षेत्र देशभरात आदर्श ठरू शकतं. सभेला शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे एक्झिक्यु एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे, शरद देसाई, शिवकुमार पाटील, सरपंच कुणालसिंह नाईक निंबाळकर, संचालक ताजुद्दीन तहसीलदार, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, किरण बरगाले, अजय पाटील यड्रावकर, चंद्रकांत कांबळे, राहुल बंडकर, रत्नमाला गांधी, सुवर्णा पाटील, संजय बिर्ला, जैनुल बागवान यांच्यासह मोठ्या संख्येनं उद्योजक, सभासद व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रकाश शकीवाटे यांनी मानले.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.